<laughs> फेसबुक लाईव्ह, फेस स्वतःचा चेहरा त्या बुकावरती म्हणजे त्या पुस्तकावरती लाईव्ह, म्हणजे बघा काय राज्यकारभार चालवला असेल या महान नेत्याने. आता त्यांना घरात बसायची सवय आहे, घरून सर्व राज्यकारभार चालवायची सवय आहे, म्हणजे आपण त्यांना गृहिणीप्रमाणे त्यांना हे सर्व अवगत आहे, त्याच्यात ते निष्णात आहेत. आता तुम्ही ठरवा कोण पती आणि कोण पत्नी. असो मित्रांनो, पण काल जे भाषण झालं ना, दोघांनी भाषण केलं, राज ठाकरेंनी भाषण केलं आणि उद्धव ठाकरेंनी भाषण केलं. आता भाषण उद्धव ठाकरेंनी केलं त्याच्यावरती पण आपण बोलू, पण राज ठाकरेंनी काय भाषण केलं तेही समजून घेऊ. त्यांनी जे मुद्दे मांडले, मराठी भाषा तिला